एकादशीच्या सर्व महाराष्ट्रातल्या जनतेला शुभेच्छा देतो आणि शाकुंतल स्कूल फॉर एक्सलन्स तर्फे आम्ही 12 वर्षापासून ही रॅली काढतो की जेणेकरून महाराष्ट्राची संस्कृती, एक शाकुंतलचं ब्रीद वाक्यच आहे की संस्काराकडून शिक्षणाकडे. तसं आम्ही दरवर्षी ही महाराष्ट्राची संस्कृती हे विद्यार्थ्यांना दाखवतो. आमची शिक्षणाची वारी ही म्हणून दरवर्षी निघते आणि आम्ही एका मंदिरामध्ये ती समाप्त करतो. जसं करून आता हे आसना नदी आहे, आसना नदीच्या काठे एक माऊली मंदिर आहे, पंढरपूर सारखं वातावरण इथं आहे, इंद्रायणीसारखं एक नदी आहे आणि त्या पद्धतीनं आम्ही इथं मुलांना शिक्षणाची वारी म्हणून जिथं पंढरपूरमध्ये जशी गर्दी होती, जशी विठोबा माऊली हे सगळे जे वारकरी असतात त्या पद्धतीनं आम्ही ही वारी काढत असतो आणि सगळ्या मुलांना आम्ही ह्या महाराष्ट्राचं रूप दाखवत असतो. शिक्षणाची वारी म्हणजे सांगडं म्हणजे देवाला एकच म्हणतो की सगळ्या गोरगरीब जनतेला, शेतकरींना सगळं चांगलं राहावं व सगळ्यांना खुश ठेवावं, हेच माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे.
संदेश काय दिलेत का वारीच्या माध्यमातून?
संदेश वारीच्या माध्यमातून मुलांनी दिलेले आहेत की आपली संस्कृती जपून ठेवावी आणि केर कचरा आम्ही जे आता वारी काढली त्याच्या पाठीमागे केर कचरा असेल आणि स्त्री भ्रूण हत्या असेल, या पद्धतीनं आम्ही हे देण्याचा प्रयत्न केला, संदेश देण्याचा प्रयत्न केला आहे.